जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूया माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगउद्धारासाठी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूया माथा. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूया माथा.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज 11 सप्टेंबर, इंग्रजी महिना सप्टेंबर महिना सुरू आहे आणि मराठी महिना भाद्रपद महिना सुरू आहे. भाद्रपद महिन्याचा पहिला पंधरवडा आहे तो आपला गणेश उत्सवाचा झाला आणि दुसरा पंधरवडा म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा जो पंधरवडा आहे तो आपण पक्ष पंधरवडा म्हणतो. पक्ष पंधरवडा कोण पितर पंधरवडा म्हणतं. मग ह्या पक्ष पंधरवडा किंवा पितृ पंधरवडा बाकी सगळे सण काही 2 दिवसाचे आहेत, काही 4 दिवसाचे आहेत, काही 8 दिवसाचे आहेत. गणपतीचा 10 दिवसाचा असतो, पण सगळ्यात मोठा हा पक्ष पंधरवडा 15 दिवसाचा आहे. आपल्या पूर्वजांच्या प्रती ऋण व्यक्त करण्याचा, पूर्वजांच्या प्रती आदर नाही मी म्हणणार, कारण तो आपला असायलाच पाहिजे. त्यांच्या थोडंसं ऋणातून मुक्त होण्यासाठी, थोडंसं, पूर्णपणे होऊ शकत नाही आपण, तर त्यांची एक आठवणीचा हा पंधरवडा आहे. त्याच्यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया अशा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या तिथी आहेत आणि मग त्या ह्याला आपण आपल्या आपल्या पूर्वजांचे आपण श्राद्ध पक्ष घालत असतो. त्या ह्याच्यामध्ये तिथीनुसार पक्ष घालत असतो. आणि ज्याला कुणाला तिथी माहिती नाही ते सर्व पितृ अमावस्येला तिथी करतात. मग आता हे कोण करतं, कुणाला अधिकार असतो तो? एकतर ज्येष्ठाला असतो, कुटुंबातल्या पहिल्या ज्येष्ठ मुलाला असतो. आणि जर समजा तो नसेल किंवा त्याला काही अडचण असेल तर मग दुसऱ्याने घातलं तरी चालते, म्हणजे बाकीचे असतील ते. समजा एकच मुलगा आहे आणि त्याला नाही होत किंवा त्याला काही अडचण असेल तर मुलींनी केलं तरी सुद्धा चालते. मुलींना पण जसं संपत्तीमध्ये हक्क मागण्याचा अधिकार आहे तसा हे सुद्धा कर्तव्य पार पाडण्याचा कर्तव्य दिलेलं आहे आणि हे पण पार पाडायचं असतं मुलींनी. म्हणजे मुलींनी सुद्धा पक्ष केला तरी चालतो, श्राद्ध घातलं तरी चालतं. आता हे श्राद्ध, ह्या श्राद्धामध्ये जे आपण नैवेद्य करतो, कुणी ते सकाळी 7:30 वाजता तो आपण नैवेद्य ठेवत असतो, घास म्हणतो आपण त्याला, नैवेद्य म्हणत नाही, घास म्हणतो, तो घास ठेवत असतात. कुणी 12 वाजता पितरांच्या फोटोची पूजा करून ते नैवेद्य पुढं ताट पान भरून ताट भरून ठेवत असतात. आता या ह्याच्यामध्ये ते आपण आपल्या मनातून आपण ते व्यक्त होत असतो, नैवेद्य ते दाखवत असतो पुढं. काही वेळेला असंही हे होतं की खरंच हे पितरांच्या पर्यंत पोहोचत असेल का, आपण जे करतो ते पितरांच्या पर्यंत पोहोचत असेल का? तर पोहोचतं.
मृत्यूचे देव कोण आहेत? यम आणि अयम. यम जेव्हा मृत्यू होतो त्यानंतरचे जे 15 दिवस असतात तिथपर्यंत यमाचं वर्चस्व असतं. आणि आयमी म्हणून जी देवी आहे ती मात्र हे पक्षाच्या वेळेला जर समजा आपला जो आत्मा आहे तो आत्मा दुसऱ्या योनीमध्ये कुठल्या गेलेला नसेल, तिथंच कुठंतरी असेल, तर आपण केलेलं जो नैवेद्याचं ताट आहे ते सूक्ष्म रूपाने त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ही देवी करत असते. आणि जर समजा ते जर स्वर्गात गेला असेल तर स्वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. ते जर नरकात गेला असेल आत्मा तर नरकापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. आणि जर समजा ते दुसऱ्या योनीमध्ये गेलेलं असेल, पुन्हा एखाद्या योनीमध्ये जन्म झाला असेल तर तिथं त्याला आशीर्वाद देण्याचं काम करत असते. मग आता हे सगळं केव्हा घडतं? मृत्यू झाल्यानंतरच ते पक्ष घालणं, श्राद्ध घालणं, मेल्यानंतरच माणूस किती त्रास झाला, किती अडचणी आल्या, किती संकट आली, क्षणभर आपण म्हणतो देवा हे सगळं हे करण्यापेक्षा मरण येऊ दे, पण खरोखर मनापासून आपल्याला वाटतं का मरावं? जगण्याच्या फार आशा असतात, फार अपेक्षा असतात, पण निसर्ग नियमानुसार जन्म मृत्यू, जसा जन्म आहे तसा मृत्यू येणं अटळ आहे. नाहीतर या भूतलावरती किड्या मुंग्यांपेक्षाही जास्त गर्दी माणसांची झाली असते. आणि मग किड्या मुंगे कसं जे मिळेल ते खातात, नाही मिळाल तर उपाशी हे करतात. पण आपण माणूस प्राणी असा आहे की एकमेकाला खाल्लं असतं. म्हणून निसर्गाने हा नियम केलेला आहे की जन्म आणि मृत्यूचा. खरंच मरण गरजेचं आहे का? आणि हे मरण तुम्ही आम्ही तर मरण मागतच नाही, नकोच म्हणत असतो. पण एका राजपुत्रानं हे मरण नको म्हणून मागितलं आणि मरण नको म्हणून मागितल्यानंतर त्याला जे आयुष्य मिळालं त्याच्यातून त्याला किती त्रास झाला बघा. एक राजपुत्र आहे आणि तो तपस्वी साधू महाराजांना म्हणतो की मला मरण नको, मला अमरत्व पाहिजे. साधू म्हणतात ठीक आहे, दिला तुला अमरत्व, फक्त तू एक काम करायचं, हे समोर जे डोंगर दिसतात त्या डोंगराच्या पलीकडं एक तलाव आहे, त्या तलावातलं तू पाणी पिलं की तुला अमरत्व येणार आहे.
मग तो राजपुत्र आहे शेवटी, त्याला सगळं साहित्य त्याच्याकडे असतं, घोडेस्वार सगळं बरोबर लवाजमा घेतो, तिथंपर्यंत पोहोचतो. आणि त्या तलावाच्या जवळ, हे कशासाठी आपण तिथं गेलोय हे बाकी कुणाला सांगितलेलं नाही, बाकीच्यांना लांब थांबवतो. तलाव दिसतो समोर, तलावापर्यंत जातो आणि पाणी प्यायला जाणार तोपर्यंत एक कणलेला विवळलेला असा आवाज त्याच्या कानावर पडतो. तो तिथं बघतो कोण आहे, कोण कणतंय, कोण विवळतंय. तर तिथं एक वृद्ध माणूस तिथं पडलेला दिसला त्याला. तर म्हणतोय, हे का तुमची अशी अवस्था झाली, तुम्ही काय विवळताय? तर तो म्हणतोय, मी सुद्धा तुझ्यासारखं, तू जसं अमरत्व मागितलं आणि मी पण त्या साधूकडे गेलो होतो, त्यांनी पण मला असं सांगितलं की मला मरण नको आहे, मला अमरत्व पाहिजे. मला सांगितलं या तलावाचं पाणी पे म्हणून मी अमर झालो. इतकं वर्ष झालं तर मरण येत नाही. मी 50 वर्ष नाही 100 वर्ष झालं काही खाल्लेलं नाही, पण मला मरणच येत नाही. आणि मरण येत नाही मग घरात काम कुठलं नाही का, तर म्हातारपण आलेलं आहे, घरात काम कुठलं करत नाही, मरण येत नाही. माझ्या मुलांनी आणून पुन्हा मला इकडं, त्यांना माहित नाही मुलांना, पण त्यांनी मला इकडं आणून टाकलं, मरण येत नाही. तर देवाला अमरत्व मागून आलोय, काय करायचं आता, पडलो इथं कणत इवळत. अरे बापरे, हे असं आहे म्हटले, मरण नाही आलं तर काय करायचं, मग आपली पण अवस्था हीच होईल. पुन्हा त्या राजपुत्र पुन्हा त्या साधूंच्याकडे जातो. साधू महाराज, मला अमरत्व तर पाहिजेच पाहिजे, पण तारुण्य पण पाहिजे, तरुणपण पण पाहिजे. का तर तरुणपणात अंगात जोश, काम करण्याची उमेद, पैसा मिळवण्याची उमेद, हे सगळं असतं, म्हणून मला तारुण्य पाहिजे. साधू बुवा म्हणतात ठीक आहे, तू अजून एक काम कर, तू ज्या तलावाच्या तिथंपर्यंत गेला होता त्याच्या पलीकडे अजून एक दोन डोंगर आहेत, ते डोंगर पार कर आणि त्याच्या पलीकडे एक पिवळ्या फळाचं झाड आहे, पिवळी फळं आहेत त्या झाडाला, त्या झाडाचं पिवळं फळ, एक पिवळं जर फळ तू काढून खाल्लंस तर तुला तारुण्य येईल. अमरत्व तर मिळालेलंच आहे, पण तारुण्य पण येईल. जातो तिथं झाड दिसतं, झाडाला फळं दिसतात, आता फळं काढून खायच. तोपर्यंत त्याला त्या झाडाच्या तिथं खाली जोर जोरात भांडलेला आवाज येतो, भांडण चालू होतं तिथं, जोर जोरात भांडण चालू होतं. तो तिथं जवळ जातो, का तुम्ही भांडताय? ते सांगतो, तो माणूस आहे ना, तो माझा वडील आहे. तो किती वर्षाचा आहे? 500 वर्षाचा. तो मला माझ्या नावचं काही देतच नाहीये, मला हिस्सा देत नाही, मी काय करायचं, माझ्या नावचं काहीच मला देत नाही.
ते वडील 500 वर्षाचे, ते वडिलांना विचारलं तर ते म्हणते ते माझे वडील आहेत ना, ते 600 वर्षाचे आहेत, ते मला काय दिलं तर मी ह्याला काय द्यायचं. म्हणजे तिसरी चौथी पिढी ही ह्यांची, 5-5, 600-600 वर्ष तरुण सगळेजण राहिले. आणि ह्यांची गावात अशी भांडणं चालू होती, गावातल्या लोकांनी इतका त्रास यांच्या भांडणाचा, म्हणून त्या गावातल्या लोकांनी हाकलून दिले ह्यांना आणि हे तिथे येऊन राहिले. मग मला सांगा, अमरत्व जरी मिळालं किंवा तारुण्य जरी मिळालं तरी पण त्या ह्याचा आपण कसा उपयोग करायचा असतो हे प्रत्येकाच्या हातात असतं. आणि ह्या कलियुगात तर आपल्याला तारुण्य पण मिळणार नाही आणि अमरत्व तर त्याहून नाही. हळूहळू माणसाची वयोमर्यादा काय व्हायला लागलेली आहे, कमी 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 व्हायला लागलेली आहे. आता तर काय एक 2-4 दिवसाच्या ह्याच्यात ऐकलं की ह्या कलियुगामध्ये अजून पुढचं जर एखादं युग आलं तर 1000, 10,000, 1000, 100, 100चं अजून एक शून्य जातोय की काय कुणास ठाऊक, इतकी आयुर्मर्यादा माणसाची कमी व्हायला लागली. म्हणून जे मिळालेलं आहे त्याच्यामध्ये आपण चालत चालत जर देवाचं नामस्मरण केलं, देवाचं नाव घेतलं तर ते चालणं तीर्थयात्रा घडते. आपण स्वयंपाक करता करता जर देवाचं नाव घेतलं तर तो स्वयंपाक प्रसाद बनतो. आपण काम करता करता जर देवाचं नामस्मरण केलं तर ते भक्ती होते. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना देवाचं नामस्मरण, देवाचं नाव अखंडपणे आपल्या मुखामध्ये यावं, हीच आजच्या दिवशी स्वामींच्या जवळ मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री sadguru दादा महाराज की जय. श्री sadguru अण्णा महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव सौ सुवर्ण शरद खटकाळे. मी इथं पंढरपूरमध्येच राहते. आज स्वामींच्या आरतीचा मान मिळाला त्याबद्दल मी आभारी आहे. आता आरतीचा मान मिळावा असे भरपूर दिवस झाली इच्छा होती माझी, पण स्वामींनी ती आज पूर्ण करून घेतली, त्यामुळे मी स्वामींची शतशः आभारी आहे. आणि स्वामींबद्दल बोलावं काय काय सुचत नाही, तरी पण सांगते थोडंसं. जसं म्हणतात ना, सोबतीला नसे कोणी सोबतीला माझे स्वामी, तसे स्वामींनी प्रत्येक संकटात, आनंदाच्या दुःखाच्या प्रत्येक क्षणात माझ्यासोबत राहावं अशीच माझी इच्छा आहे. त्यांची कृपा सदैव माझ्या कुटुंबावर राहावं एवढी मी इच्छा व्यक्त करते स्वामींजवळ आणि माझे दोन शब्द संपवते.